मित्रांनो, सकाळ सकाळी आंघोळ केली बघा, आज कपडे बिपडे चेंज केली बघा. निघालोय रस्त्याने. हो काही रस्ता आहे तुम्हाला सांगतो, रस्ता नवीन करायचा चालू आहे. वाहनं बिन येते ती रस्त्याने चल नीट.
इथला हायवे हाय. वाहन येत होती तसली टिप्पर ही मोठी वाहन येत होती वा टिप्पर ही
वा वा रस्ते खाली उतरू नकोच. मग मोठी मस्त रस्ता आहे पसरून. सकाळ सकाळचं जरा अंतर तोड.
पण पाय दुखते तर आता जाऊ वाहनाने. हायवे लागल्या का इथं शहाणा दिवस रात्री असेल माझं पाय दुखणार.
कशाच ग बस आपली पाय दुखत्यात लागलीस करायला. दुखू दे मग, तेवढा व्यायाम पाहिजे की.
रात्री राहिलो बघा मैत्रिणीच्यातच आणि सकाळ सकाळी लवकर हल्लोय बघा, सातला तर घर सोडलं.
ह्या टरकत जाऊया का बसून? टरक आली आहे
हे माघारी चाललंय रिपीट, आपल्याला जायचं इकडं. आता येत ना हायवे आहे इथं मोरदे जाऊया इष्टी बिष्टी पकडून.
जरा.
तुम्हाला आलंय बळ, ही पुरगी हाय, माझं पाय राही नाही तर पुरगी बॅग
आणपूर घेतो मी, ठेव बॅग पे घेतो. ठेव खांद्यावर माझ्या, ठेव खांद्यावर.
शहाणा दिसताय. चला आपल्याला दहा दिवस फिरायचं आहे.
काय लागा टमाटे बघ कसली हिरवी गार सोयाबीन दिसते पलीकडे.
काय इथनं चालली असती घरी तर मी घेऊन गेली असती टमाटे कालवण
कम कमोग्या द्या का करतेस टमाट्याला?
कालवणाला घरी.
हं, घरचे आता ध्यान, आता तुला हाय घर जायला अजून चार रोज लागल.
शान दिसताय, जाऊया इष्टी ना. उगाच हे कर नका, माझं पाय लय दुखायला तर बघा, पाय दुखायला तर पुरीला घेऊन घेऊन ह्यांदा ते पुरगी
मा हं? किती पोरगी मोकळी चाल नुसती.
अहो पर तिला असं वर उचलून उचलून तिला मोकळं चालायचं सवय आहे फिरायची.
आण आण बसते खांद्या माझ्या, आण खांद्यावर जरा
नको बॅग आहे तुमच्या. मला काय आहे का म्हणते लाज बीज नवऱ्यापाशी बॅग बिन पुरगी बी.
चालायला. तसं संकट काळी तुला सुद्धा खांद्यावर घेईल, कळलं का? पण बिहना
मला खरंच आहो, मला वाटतं आज जर आपण दिवसभर चाललो तर उद्या मी हे होत नाही, पायच उचलत नाही उद्या मला.
काय नाही तो तुला सुद्धा खांद्यावर घेतो, पोरीला सहित घेतो आणि तुला सहित घेतो, टेन्शन घेऊ नको.
हा
एवढी अजून मी ठेवली बॉडी धमक आहे एवढी अजून. श्रावणी जरी धरली असली तरी एवढी आपल्या धमक आहे, बॉडी आहे.
जेवण केलं नाही बघा आज, कुठं सातला लवकर निघलोय आज.
आज पुन्हा आता जेवण केलं नाही, आता आज हॉटेलवर जेवण करा म्हणतोय.
मग पाटेपासून उठायला लागले होते तिची आई ते अनुराधाचे, तर नको म्हणलं.
पण पण बांधून दिले, बांधून दिलंय बरं का त्यांनी.
हा ती पाटेपासून उठून त्यांनी चपात्या केल्या, पापड्या तळल्या त्या, भजी तर मी म्हणलं भजी नको तर म्हणलं,
सकाळ सकाळी त्यांनी बांधून दिलंय. म्हणलं नको एवढ्या लवकर, म्हणलं पुन्हा उन्हाचं अंतर तुटत नाही.
शेपूची भाजी.
आईला पण कसली विहीर मोठी आहे की तकडं कचर कसलं निघलंय विहिरीचं, लय जबर.
काय रानात त्यात कसलं नाही चमकते गाडी बा कसले काढायचे
इकडं बरं का, इथं इथं स्प्रिंकलर केलंय बघा हा एका शेतकऱ्यानं.
तुषार सिंचन
कसलं ट्रक आहे बघ इकडं, जाते का ट्रकात बसून?
रस्ता डांबरी चांगला आहे का अजून करतो
हम्म मग काय
टँकर आहे
टँकरवाला हसत येईल का बघून.
ओळखलं असेल तुम्हाला.
काय केलंय ग स्प्रिंकलर मध्ये? कांदा केलेलं दिसते तर.
कांदा बी टाकलंय बरं का हे.
रस्त्याचं काम बहुतेक चालू आहे मित्रांनो. काही खडी टाकली आहे रस्त्यावर, दिसलं हो काय?
महिन्याचं आहे कांदा हे.
ही टोटल खडी टाकली आहे कसं आहेत ना. थांब गे दाखवते तर मग पळते पुढेच लगेच.
आधीच पायाचा खिळका झालाय, पारदेशी ते हायवे येऊन तिथनं इष्टी पकडायची.
एसटीन जायचं नाही. जिद्द केली आहे कशासाठी? माझा अपमान करते का तू?
अहो पण मला चालणं होईना इथं.
खांद्या घेऊ का? आण पोरगी इकडं आण, ये चल.
चला चला, चालत तर चालत.
थांब, येतंय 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 ये चल. आणि आमचा लय भारी आहे बघा.
बॅग द्या माझ्याकडे, बॅग द्या माझ्याकडे.
हा गीत बॅग आहे मागं पाटील काय होते. आणि आहो
माझं पाठी वजा, हातात वजा.
आणि एक पप्पी दे मला. आणि एक येते बघा. याला म्हणते ती लेकीची माया बघा.
काय देते
आता चाल कना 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 जरा मोकळी आहे का दो
आता म्हणला पळते कुठं थांबकी.
के घेऊ घेऊ तुला पण खांद्याव खांद्याव बस चल. <laughs> जळत असतील आपले हिडिओ बघू ना.
जळते ती काय ओला हसते ती व चालत चालू म्हणून तुमचं वेगळं विचार उलट जायचं.
हसत नाही, हसत नाही त्याला जिद्द करायची कशासाठी आपण.
हसते ती कशी चालत लावली म्हणते ती.
सावधान पुढे शाळा आहे, वाहने सावकाश चालवा. वाहनच नाही आमच्याकडे तर काय चालवू. लिहिलंय तिथं.
शाळा आहे.
जमिनी बघा एक नंबर आहे ते बघा इकडं ह्या भागात. कुठलं गाव आहे कोण आणता काय गाव बोर्डच नाही गावाला काय ह्या.
गेलो गाव माग वाचला नाही बोर्ड कना कना फोन चालला ना. बॅग अडकून मोबाईलात बघताय तुम्ही ना.
भारी वाटतंय बरं. हा
बॅग अडकून मोबाईलात बघत होता, माझं ध्यानच गेलं नाही.
मग काय माळ माळावा भारी वाटते.
मी आणि
माळ नाही बरं, ही काळ झार रान आहे ना. माळ कोण म्हणत राहायला कसलं कसलं काळ पलीकडे इकडं पेरलंय काय शेतकऱ्याने या.
नाही पडा खाय फक्त. ती मका हाय इकडं काही जणांनी काही जण नसते ती इथं जाग्यावर, त्यांचं पडाक राहतंय. आज ना उद्या बागायत करते ती.
मग काय आणि गाडीवालीला पप्पी देते, त्या गाडीवाल्याला पप्पी देते.
दगड आहे का बघायचं?
आणो
दगड तिकडे
आणो बाय कर ग, ह्यात बाय कर, ह्यात बाय कर, बाय कर ह्यात.
कधी जायचो आपण?
पाच सहा दिवस आयुष्यपत हे तो काय रस्त्याकडं डांबराला आहे का दारू आहे?
आणि डांबराला जाळ घातलाय खाली.
हा पहिली दारू काढायची, हात हात हातभट्टीची दारू काढायची असली पहिली.
रस्ता चालू आहे म्हणजे साहजिक आहे की डांबर असणार आहे.
नाही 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 दारू सुद्धा पहिली अशीच असायची, सेम अशी असायची पहिली दारू, सेम अशी असायची.
वास सुटलाय डांबराचा बा.
पण ह्या डांबर आहे, हातबीत घालशील चिटकून असतं. ए लांब सर साडीला चिटकल, अगं साडीला चिटकल.
गरम वाफ येते हो.
मग असतंच की डांबर गरमच असतं ग, त्याला खालनं भट्टी ही असते या.
चला आपण इथं लोक डांबर फिंबर बघत बसायचं.
लोकांचं कसं आहे, कॉन कॉन्ट्रॅक्टदाराचा आहे, सरकारनं कॉन्ट्रॅक्टर दिला असेल कोणाला त्यांचा असेल.
रस्त्याच शाळा भरली नाही भरली अजून शाळा ना, शाळा नाही अजून भरली.
हा
गाडी आली का?
मग काय आयला ही सोयाबीन आहे का ही मूग आहे का? मूग आहे का सोयाबीन आहे?
मग यायच्या का उडीद आहे काय की
होय, कोणतर वळलं गाडी वळाकडं काय का त्यानं
ऐकणार आहे आली तिला
ऐकणारे गेलं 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 तसलं काय म्हणते त्यात
जग मग बादल्या
जग मग
फायबरच्या पाना बघू किती जरा
घे.
ऊन चमकतंय तोंडावर.
ऊन चमाकलं आणि काय जरी चमाकलं, मी आता लय फास्ट चालणार, मी आता लय फास्ट चालणार
चालत आहे
म्हणतोय नुसतं मित्रांनो, मी आता लय फास्ट चालणार, मी लय फास्ट चालणार, पर चालू पण शकत नाही. जितकं फास्ट चाललं तितकं पुन्हा दमते ना, पाय गाठते.
जमतंय.
ठेका ठेका आहे ती पूर्ण बंद, पूर्णपणे बंद पडतोय.
दुपार जरा दादा ही झोपीला आली का बारा एक वाजता अजून थांबावं लागतं.
हम्म बसाय झाडाखाली कुठं तर दिले त्या ह्याच्या मैत्रिणीच्या आईनं भाकरी बिकरी काय चपात दिली त्या भाकरी चपात दिले बांधून, पापड्या काय दिले मला का कोरड्या.
चपात्या येत्या, कोरड्या येत्या, कोरड्या पापड्या काय काय मी बघितलं नाही.
झाडाखाली बसून आपण निवांत आपलं खायचं.
करत होते शेपूची भाजी तरी
पाण्याची बाटली ही बॅगत वजन आहे माझ्या हो, नाहीतर ही काय पोरगी बिन घेतली असती ना, हिला हिला बिन घेतली असती, पण वजन आहे. ह्या रानाला काय पोरग येड काढते ती का ती.
ती नाही, ती आताच गेली मागं काय
होय,
शाळेतली असते तिथे.
तिथं शाळा आहे कुठली तर
बोर्ड बिर्ड आहे का शाळेला? कुठे पाहिजे
असं ते कुठली का असं ना काय करायचं आपल्याला, चालू आहे आपलं.
हायस्कूल आहे
पोरं टवकारली ती का कोणाटा येड घालती ती,
चौकोनात म्हणत हिरवीमध्ये दिसताय तुम्ही जरा चेहरा ओळखीचं वाटतं तर पण डेअरिंग होत नाही.
<laughs> पण पण डेअरिंग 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 होत नाही त्यांचं. आईला फडूलय देवाळ मोठा आहे बरं का तो का ते.
घेऊया त्या बी देवाचं दर्शन. कशाचं काय असं देव आहे ना,
आपण ज्या देवाला चाललोय त्या देवाचं घ्यायचं आपल्याला.
त्याचं बी घेऊन जायचं. जाऊ दे आमचा परवा चांगला होती म्हणायचं.
घरातली कटकट जाऊ दे,
प्रत्येक देव दिसेल ते सोडून नाही आपण आता सगळ्या देव आपण हे करूया.
देवा देवाकडे एकच मागायचं मला जाऊन.
मागा काय ग देवाकडे फक्त मागायचे शांतता घरात आमच्या. मला तर काय मागायचं, फक्त घरात शांतता, सुख शांती ठेव.
नील नीलगिरी लय दिवसातनं बघितली बरं का मी. ओके, पहिली लय असायची इकडं. तर मित्रांनो चाललोय बघा आता आम्ही चालत चालत आमचा प्रवास सुरू झालेला आहे. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.